T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. ऐन गणेशोत्सवात पिंपरी चिंचवडमध्ये तीन दिवसात दुसरी हत्या झाली आहे. आता लिव्ह इनमध्ये राहणाऱ्या प्रेयसीची घरात हत्या करून तिचा मृतदेह रिक्षात ठेवून प्रियकर गायब झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. ही घटना काल रात्री बारा ते पहाटे तीन या दरम्यान घडली असून सकाळी ती उघडकीस आली आहे. शिवानी सुपेकर असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे. विवाहानंतर शिवानीचे पती सोबत खटके उडाले होते. त्यानंतर रिक्षाचालक विनायक आवळे सोबत तिचे प्रेम संबंध जुळले. गेली दोन वर्ष दोघे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागले. मंगळवारी रात्री या दोघांमध्ये किरकोळ वाद झाला. याच रागातून विनायकने शिवानीचा गळा आवळून हत्या केली. मग मृतदेह रिक्षात ठेवून तिच्या आईच्या घरासमोर रिक्षा लावली आणि तो पसार झाला. काहींना आज सकाळी रिक्षात शिवानी बसल्याचं दिसलं. पुढे ती मृत पावल्याचं लक्षात आलं. वाकड पोलिसांनी अधिकचा तपास सुरू केला आहे. ही हत्या प्रियकर विनायकने केल्याच्या निष्कर्षापर्यंत पोलीस पोहोचले आणि त्याचा शोध पोलिसांकडून घेतला गेला जात आहे. दोन दिवसांपूर्वी वाकड पोलीस स्टेशनच्या हद्दीत अली अन्सारीची दगडाने ठेचून हत्या झाली होती. आता या महिलेचा गळा घोटण्यात आला. त्यामुळं ऐन गणेशोत्सवात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलाय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.